रोटरी डिस्ट्रिक्ट 3132च्या असिस्टंट गव्हर्नरपदी अकोले येथील प्रसिद्ध पत्रकार अमोल वैद्य यांची नियुक्ती झाल्याने तालुकाभरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रोटरी डिस्ट्रिक्ट 3132च्या असिस्टंट गव्हर्नरपदी रोटरी क्लब अकोलेचे संस्थापक अध्यक्ष रोटरियन अमोल वैद्य यांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती रोटरी क्लबचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटरियन सुधीर लातुरे यांनी दिली. आंतरराष्ट्रीय पातळीवर काम करणाऱ्या रोटरी क्लबची स्थापना अकोले येथे 2017मध्ये करण्यात आली. सामाजिक बांधिलकी असणारे विविध क्षेत्रातील तरुण यांचा रोटरी क्लबमध्ये समावेश आहे. रोटरी क्लबच्या स्थापनेपासून आज पावेतो सामाजिक व विधायक उपक्रम राबवण्यात रोटरी क्लब अकोले अग्रेसर राहिला आहे. रोटरी क्लबच्या स्थापनेच्या पहिल्याच वर्षी अकोले रोटरी क्लबचा बेस्ट न्यू क्लब व सायटेशन ट्रॉफी देऊन डिस्ट्रिक्ट 3132ने सन्मान केला आहे. रोटरियन अमोल वैद्य यांनी यापूर्वी रोटरी डिस्ट्रिक्टमध्ये पब्लिक इमेजचे डायरेक्टर पदाची धुरा यशस्वीपणे पार पाडली. रोटरी क्लबचे कार्य तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी रोटरियन अमोल वैद्य हे परिश्रम घेत आहेत. याशिवाय अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष व अकोले तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणूनही ते काम पाहत आहेत. रोटरी डिस्ट्रिक्ट 3132मध्ये 11 जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत त्यांची असिस्टंट गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्याकडे संगमनेर, शिर्डी व राहुरी या तीन क्लबची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यांच्या या नियुक्तीचे रोटरी क्लब अकोलेचे आजी माजी पदाधिकारी, सर्व सदस्य यांच्यासह सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.